सगळी झाकती ना आता. राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, तुमच्या या भावाच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. ते गबळ काढतात. असं रानातले कामं चालू आहे. मका टाकली काल, मका टाकली नसा पाऊस आला, त्याच्यामुळे ती झाकायची राहिली. मग आता झाकायचं काम मी आत्ताच बसलोय. आता त्याचा नंबर आहे, त्याला म्हणलं तू चार साऱ्या झाकव, नंतर मी झाकीतो, आहे का नाही. अरे बाबू. शुभम करजुले, राम राम. राम राम भाऊ. काय चालू आहे? पाऊस बिऊस आहे का तिकडं? इकडं काल दुपारपर्यंत चांगला पाऊस झाला आहे, आज थोडं उघडलं आहे, पण असं गरम आहे का ज्याचं नाव ती हवा नुसता घामाघूम झालं आहे पर असं हे शर्ट वल्ला झालं. हो जेवण झालं. ओके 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 शुभम भाऊ. पावसाना लईच गरमट बाबा बाबा बाबा. या माझ्या जिंदगीत एवढी उष्णता पाहिली नाही हो, एवढी उष्णता आहे यावर्षी, लईच गरमट आहे. आता तरी थोडं कमी झालं, पण ते उन्हाळ्यात तर आम्हाला पाऊस चांगला चालू आहे शुभम भाऊ, बरं आहे. आता तरी थोडं बरं झालं, नाही तर उन्हाळ्यात आईला मी तर म्हणतो उन्हात माणूस उभा केला तर वाळून जाईन बुवा. दिवसभर उभा केला ना तर वाळून जायला बसला माणूस, इतकी भयानक उष्णता. आता तरी थोडं कंट्रोलमध्ये, लईच भयानक. नाही कपाशी नाही लावली शुभम भाऊ, मका लावली मका. कपाशी भावानी लावली, मोठ्या भावानी. मी मका केली, मला गायन करता मकाच करावं लागते मोरघासासाठी. काय राव हो, नुसतं पाणीच गळत हो. भयानक म्हणजे भयानक आहे.
डुकरं आहे, पण मग आता काय करते डुकरं? हा, मोठली झाली का तार बांधायची कडाकडाना, नाही तर मग एखादं ते झटका मशीन आणायचं, ओके झालं मग. डुकरं नाही येत मग. आता डुकरं बे ना आपण आता पिकं करायची सोडायचे का? वनिता ताई राम राम. दोन झाले राहिले दाद्या, दोन राहिले की एकच राहिली? हा मग एवढी एक वडी जाण आणि मग त्या दोन नेऊ. किरण भाऊ पाऊस चांगला आहे, पाऊस चांगला आहे. हा डुकरांना नाश होतो पण मग त्याला पर्याय नाही. नमस्कार ताई, नमस्कार. वनिता ताई नमस्कार. तेवढी एक अनवडीत आता फक्त, मग त्या दोन घेऊन जाय, एक घेऊन जाय आणि एक मी झाकी देतो मग. धन्यवाद ताई. आपली नगरी भाषा आहे ना ही, नगरी भाषा. हा संभाजीनगरला चांगलं. आता आम्ही आता माझ्यापासून सात किलोमीटरवर वैजापूर चालू होत आहे, त्याच्यामुळं संभाजीनगरमध्ये चांगला पाऊस आहे बऱ्याच ठिकाणी. इथं वैजापूर भागात बी चांगला पाऊस आहे. आज लय जोरात पाऊस येतो काय ना भाऊ. हा बा तुम्ही म्हणता तीन तीन जाय की जावा घामा घुम निसतं. गबळ काढ, गबळ काढलं का कोंडत नाही माती मग. चला भावानो बहिणीनो, कामं उरकून घेतो, वाटलं संध्याकाळी परत लाईव्ह येतो. राम राम.